उगवूनी आला महिना कार्तिकचा, सण आला दिवाळीचा. हर्षाचा सण दिवाळी अन बहीण भावाला ओवाळी. पणत्या मांडल्या दारोदारी, आकाशकंदील घरोघरी. काढुनी रांगोळी रंगीत रंगाची, रेलचेल झाली दिवाळीच्या फराळाची. प्रत्येकाचे घर दिसे रोषणाईने सजलेले अन तन मन असे उल्हासाने भरलेले. अंगणात पडली फुलांची रास अन घरातून येई चंदनाचा सुवास. सोनियाची पहाट उगवली, तेजाची दीपमय वाट उदयास आली. आचार विचार घेऊन नवे, सोडून देऊ दुर्विचार जुने. दिवाळीचा सण जावो सुखाचा अन घरात प्रकाश येवो आनंदाचा. दीपावलीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.